नाशिकच्या इंद्रनगर येथील सुदर्शन लॉन्स येथे लोकज्योती महिला मंडळ व समन्वयक समितीच्या वतीने सन्मान ज्येष्ठ नागरिकांचं या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांच्यासह कार्यक्रमाचे मुख्य समन्वयक जितेंद्र येवले, देवराम सैंदाणे, वासुदेव पांडे, श्रीकांत सुरते, विजय भावे, अशोक पाटील, गुलाबराव चौधरी, बाळासाहेब केंगे, पवार काका आदी मान्यवर उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिक संघाच्या कृतार्थ संगीत मंचाने सादर केलेल्या भावस्पर्शी गीत गायनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. अनेक ज्येष्ठ नागरिकांच्या मंडळांनी बासरी वादन, हास्याचे प्रयोग अशा विविध कला सादरीकरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी इंद्रनगर परिसरातील विविध ज्येष्ठ नागरिक मंडळांच्या सभासदांची मोठ्या संख्येने उपस्थिती दिसून आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन किरण सोनार यांनी केले. प्रत्येक ज्येष्ठ नागरिक हा फार मोठ्या अनुभवांचा खजिना आहे. ज्येष्ठ नागरिक हा प्रत्येक घरातील आधारस्तंभ आहे. म्हणून ज्येष्ठ नागरिकाचा सन्मान जपण्याचा संदेश यावेळी देण्यात आला. कार्यक्रमाचे मुख्य संयोजक जितेंद्र येवले यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या याबाबत प्रास्ताविकात मनोगत व्यक्त केले. तर ज्येष्ठ नागरिकांसाठी प्रचंड आदर असणारे शहराच्या चांगल्या विकासासाठी दिनकर पाटील यांना सर्व ज्येष्ठ नागरिकांनी पाठिंबा द्यावा असे आवाहन किरण सोनार यांनी यावेळी केले.
पारदर्शकता ह्या कार्यक्रमामध्ये मला पूर्णपणे जाणवते आहे. आपल्याला जसं जितेंद्र येवले यांनी या कार्यक्रमाचा हेतू आणि अत्यंत परखडपणे ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या मांडलेल्या आहेत. या समस्यांना आपले आदरणीय अण्णा काय उत्तर देतील याचीही सर्वांना उत्सुकता आहे की ज्येष्ठ नागरिकांसाठी संपूर्ण याच्यात असेल तर दिनकर अण्णा पाटील आहेत. सदैव ते काही तुम्ही काम घेऊन गेलं तरी ते म्हणतात ठीक आहे, काय लागेल घेऊन जा. आता त्यांचं जो स्वभावाचा गुण विशेष आहे ते येवले साहेबांनी आपल्या मस्त वेगळ्या शैलीमध्ये सादर केलेले आहे की ते कसे परखड आहे, थोडेसे कडक पण आहे, पण तेवढेच प्रेमळ पण आहे.
सन्मान ज्येष्ठ नागरिकांचा या कार्यक्रमाचे सर्व आयोजकांच्या वतीने दिनकर पाटील यांचा समाजसेवक पुरस्कार व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. प्रथम मोठा कारखाना आणू, सर्व बेरोजगारांना नोकऱ्या देणार, त्यामुळे गुन्हेगारी कमी होईल, ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध उपक्रम राबवू, मला एक संधी द्या, शहराचा सर्वांगीण विकास करून दाखवेल असे माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी यावेळी सांगितले.
मी दिनकर धर्माजी पाटील. माझी जन्मतारीख 29 फेब्रुवारी 1960. मी पण 65 वर्षाचा चाललेलो आहे आता. माझं प्रॉपर गाव गंगापूर. मी महापालिकेत सलग 1992 पासून माझी पत्नी आणि मी निवडून येतो. मी या नाशिक शहराचा शहराध्यक्ष सुद्धा होतो. 2003ला शोभाताई बच्छाव जेव्हा निवडून आले तेव्हा मी शहराध्यक्ष होतो काँग्रेस पक्षाचा. मी 35 वर्ष तब्बल काँग्रेसमध्ये काम केलंय. 10 वर्षापासून मी आता भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतोय. आता माझं अध्यात्माचं काम तुम्हाला सांगतो. मी 125 मंदिरांची 30 वर्षात उभारणी केली. ती सर्व जाती धर्माची मंदिर आहे.
मी मानभाव पंथामध्ये राष्ट्रीय संघटक म्हणून काम करतोय आणि माझं मानभाव पंथाचे 3 अखिल भारतीय मानभाव पंथाचे संमेलनं झाली. वारकरी पंथात माझं फार मोठं काम आहे आणि अध्यात्माचं माझं काम आपल्याला माहिती म्हणून सांगतो. माझ्या एकट्या भागात जवळजवळ 15 अखंड हरिनाम सप्ते होतात वर्षातून बरं का. रामकथा, भागवत कथा, शिवमहापुराण हे माझे कार्यक्रम अखंड चालू असतात. हा देश अखंड राहावा, सर्व जाती धर्माने एकत्रित राहावं. मंदिरं का बांधली जातात, मी मंदिरं का बांधली त्याचं कारण सांगतो. मंदिरांमध्ये सामाजिक ऐक्य राखलं जातं आणि कीर्तन, प्रवचन, रामकथा, भागवत कथा का घेतल्या जातात तर त्याच्यात समाजाचं परिवर्तन होत असतं. उमेदवारी करावी म्हणून 3 वर्ष भारतीय जनता पार्टीने तयारी करायला लावलेली होती आणि योगायोगाने ती जागा शिंदे गटाला गेली आणि मग माझं जे लोकसभेचं मला उमेदवारी मिळणार आहे तिथे काम थांबून गेलं. परंतु आता मी थांबायचं नाही असं ठरवलेलं आहे. तुम्ही म्हणशील का बरं, तर मी आता 65 वर्षाचा झालोय, 70व्या वर्षी मी निवडणूक नाही लढवणार, म्हणून मी ठरवलंय आता की नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघ लढवायची आणि मी ती तयारी सुरू केली. घरात बसून उमेदवारी मागत नाही. आता काही उमेदवार इतके इच्छुक आहे, परंतु इच्छुक असताना सगळ्यांपर्यंत, जनतेपर्यंत आपण गेलो पाहिजे. आपण काय करणार आहे, काय करतो, काय केलंय ही सगळ्यांना जाणीव असली पाहिजे. त्यासाठी मी खरं फिरतो. 20 मेला आपलं आता मतदान झालं आणि 21 मेला मी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात फिरायला सुरुवात केली. मी दररोज 25 ते 30 प्रमुखांना भेटतो. मला जर तिकीट दिलं नाही तरी मी उभा राहणार यावेळेस, याची नोंद घ्या. तुम्ही मला मतदान करणार ना? कोण कोण करणार आहे वर हात करा बरं. तुम्ही तुमच्या नातेवाईकांना, घरच्यांना पण सांगा की या वेळेस दिनकर पाटलांना <laughs> द्या नका देऊ, मी उभा राहणार आहे आणि ते मतदान तुम्ही मला निवडून आणायचंय.
म्हणून दोन केले घरचं
एक टाइम माझ्यासारख्या अध्यात्माचं काम करणाऱ्या माणसाला निवडून द्या. तुम्ही अनेक वेळा अनेकांना निवडून दिलंय, पण मला कोणाची टीका करायची नाहीये. मी निवडणूक लढवणार आहे, पण माझ्या विरोधातल्या एकाही माणसाबद्दल मी टीका करणार नाही. तू कसा आहे काय नाही तर आपण दररोज टीव्हीवर बघतोय, सखाराम काही म्हणला का तुकाराम लगेच काहीतरी बोलतो. मला ते काही करायचं नाही, मी कोणाचबद्दल वाईट बोलणार नाही, मला बोलायचं पण नाही. मी फक्त मी काय आहे ते मी सांगणार आहे आणि मी काय करणार आहे ते सांगणार आहे फक्त. निंदकाचे घर असावे शेजारी, निंदा करू नये अशी म्हण आहे आणि घाणीत दगड टाकून आपल्या अंगावर उडून घ्यायची नसते. म्हणून मला कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही आणि चांगलं बोलायचं नाही. मी माझ्याबद्दल काय आहे ते मी सांगणार आहे. मला अजून नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये अजून फार एक मोठं काम मला करायचं आहे. मुलांसाठी शिक्षणाचं ITची फार गरज आहे आणि जे औद्योगिक क्षेत्र आहे, अंबड आणि सातपूर इंडस्ट्रीज, इथं कंपन्या नवीन आणणं, ज्या बंद कंपन्या त्या चालू करणं, मुलांना नोकरी देणं हे फार महत्त्वाची आजची बाब आहे.
हे काम मी करणार आहे. मला ते काम करायचंय खरं, कारण मग आमच्या जमिनी गेलेल्या आहे या इंडस्ट्रीजमध्ये. आम्ही प्रॉपर माणसं आहोत. आमच्या जमिनी गेल्या, आम्हाला माहिती आहे आज इथली परिस्थिती काय. आपण म्हणतो ना, गुन्हेगारी का वाढते? गुन्हेगारी वाढण्याला कारण आहे, मुलांना जर नोकऱ्याच नाहीये तर मुलं मग त्या गुन्हेगारीकडे वळतात. त्यांना जर नोकरी असली, हाताला जोर दोन हाताला काम असेल, पाहिजे नाहीये. मला काही टक्केवारी पण घ्यायची नाहीये, मला चांगलं काम करायचंय आणि एक आदर्श असा आमदार मी महाराष्ट्रातला असेल याची नोंद घ्या. म्हणून तुम्ही अनेक वेळा अनेकांना मतदान केलं, अनेकांना केलं तुम्ही, पण त्याचं काय झालं तुम्ही याचा विचार करा. आणि काय इंडस्ट्रीसाठी कोणी काय केलं मला उदाहरण द्या फक्त. एवढं आता फक्त भाषण करतील सगळी मंडळी. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही आपल्या नातेवाईक मित्रपरिवाराला पण सांगा.
या सन्मान ज्येष्ठांचा कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक संघ, मॉर्निंग ग्रुप व हास्य क्लब, कृतार्थ ज्येष्ठ नागरिक संघ, दीर्घायुष्य ज्येष्ठ नागरिक संघ, शतायुष्य ज्येष्ठ नागरिक संघ, मॉर्निंग ग्रुप परिवार, लाईफ मिशन ज्येष्ठ नागरिक संघ, आधार ज्येष्ठ नागरिक संघ, समर्थ ज्येष्ठ नागरिक संघ, जीवन प्रवाह ज्येष्ठ नागरिक संघ, सारथी ज्येष्ठ नागरिक संघ, भजनी मंडळ, महिला मंडळ, हास्य क्लब, योगा क्लब, भिशी क्लब आदीसह असंख्य ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या सभासदांसह पदाधिकाऱ्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.